सगळ्यावर एक थीम आपण तयार केलेली आहे आणि त्या थीमच्या माध्यमातून हजारो कोटी रुपये त्याच्यावर खर्च होत आहेत त्यामुळे खर्चाला कुठेही कात्री लावलेली नाही भांडवली खर्च देखील अत्यंत मोठ्या प्रमाणात या ठिकाणी होताना आपल्याला दिसतो आहे आणि म्हणून मला असं वाटतं की एक अतिशय बॅलेन्स्ड अशा प्रकारचा अर्थसंकल्प किंवा विकसित महाराष्ट्राचा अर्थसंकल्प हा अर्थमंत्र्यांनी मांडलेला आहे आणि म्हणून मी अर्थमंत्र्यांना मनापासून धन्यवादही देतो आणि शुभेच्छाही देतो अर्थमंत्री आल्या आल्यास त्यांना मनापासून धन्यवाद आणि शुभेच्छा मिळालेल्या आहेत अर्थमंत्री महोदय आपण माननीय मुख्यमंत्री महोदय आणि आपल्या त्रयीनी या ठिकाणी जो अर्थसंकल्प मांडला आहे ठळीक पैशिच्या सह दादांचा जो असणारा स्वभाव आहे रोखटोक तो रोखटोक स्वभावाचं सगळं प्रतिबिंब या अर्थसंकल्पात उमटलं असं आपल्याला वाटतं का लोकांनुनय फक्त न करता राज्यामध्ये असणारी आर्थिक स्थिती पाहता एक ट्रिलियन इकॉनॉमी करता भर देणारा असा अर्थसंकल्प आहे असं वाटतं का मी पहिल्यांदाच आपल्यामार्फत महाराष्ट्रातल्या जनतेला सांगू इच्छितो की मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि आम्ही सगळ्यांनी जो काही उद्याच्या वर्ष करता अर्थसंकल्प सादर केलेला के सा आहे के हा फक्त वर्षभराचा विचार करून सादर केलेला नाही उद्याची पाच वर्ष डोळ्यासमोर ठेवून पायाभूत सुविधेला आम्ही अग्रक्रम देण्याचा प्रयत्न केला हा संतुलित आणि आर्थिक शिस्त लावण्याचा अर्थसंकल्प आहे आज आपल्या महाराष्ट्राकडं बघण्याचा दृष्टिकोन सगळ्या देशाचा एका वेगळ्या अर्थाने आहे आणि असं असताना आजपर्यंत आपली जी परंपरा आहे ती परंपरा उद्या टिकली पाहिजे विकासाची कामं केली म्हणून जनतेने आम्हाला मागच्या वेळेस एकनाथराव शिंदेंच्या नेतृत्वाखाली ज्यावेळेस आम्ही सगळेजण काम करत होतो त्यावेळेस विकास मोठ्या प्रमाणावर केला त्याच्यावर लोकांनी आम्हाला निवडून दिलेलं आहे आता निवडून दिल्यानंतर पाच वर्ष व्यवस्थितपणे स्थिर सरकार ह्या सरकारला तर एकदम प्रचंड अशा प्रकारचं बहुमत आहे त्याच्यामुळं इतकं मोठं बहुमत असताना लोकांच्या ज्या अशा आकांक्षा आमच्या सरकारच्याबद्दल आहेत त्या पूर्ण करता आम्ही कुठंही ह्याच्यामध्ये काटकसर केली नाही ज्या मूलभूत गरजा आहेत जो आमचा आदिवासी घटक आहे जो आमचा मागासवर्गीय घटक आहे जो आर्थिक बाबतीमध्ये कमकुवत आहेत त्या प्रत्येक घटकाला मदत करण्याचा प्रयत्न केला आणि आम्ही साधारण हे जे काही आम्हाला पाठबळ मिळालेलं होतं जनतेचं या जबाबदारीची जाणीव भारताची कल्पना आपल्या सगळ्यांच्या समोर केली मांडलेली आहे आणि त्या रस्त्याने ते भारताला घेऊन चाललेले आहेत त्यावेळेस भारतामधलं एक महत्वाचं राज्य महाराष्ट्र हे शिवशाहू फुले आंबेडकरांचं राज्य आहे ते कुठं मागं राहू नये ते नेहमीच अग्रेसर राहिलेलं आहे आणि त्या सगळ्याचा विचार साकल्याने केलाय महाराष्ट्र विकसित होण्याच्यासाठी विकास चक्राची गती वाढवणं हे आवश्यक त्या ठिकाणी होतं त्याच्यावर अर्थसंकल्प म्हणजे विकास चक्राची आम्ही गती वाढवलेली आहे आणि शाश्वत आणि सर्वसमावेशक विकास करता करण्यासाठी तयार केलेला हा आमचा रोडमॅप आहे जसं मुख्यमंत्र्यांनी आधी सांगितलं होतं की महाराष्ट्र आता थांबणार नाही विकास आता लांबणार नाही तर ते कृतीमध्ये देखील आम्हाला प्रत्येक गोष्ट दाखवावी लागणार आहे त्याच्यामुळे विकास प्रगती विकासाची गती हे शासनाचं येणाऱ्या पाच वर्षातील आमचं धोरण आहे कारण पाच वर्ष आमचं स्थिर सरकार आहे दोनशे सदोतीस अडोतीसचं बहुमत हे काही साधंसुद्धा बहुमत नाही आणि त्याच्यामुळे करता उद्योग असेल पायाभूत सुविधा असेल आमचं कृषी आणि संलग्न क्षेत्र असेल आणि सामाजिक आणि इतर क्षेत्र इतर क्षेत्रामध्ये पर्यटन क्रीडा सांस्कृतिक ह्या क्षेत्राचा पण समावेश आहे ह्या पद्धतीनं आम्ही पुढं चाललेलो आहे तुम्ही बघा देशाच्या पंतप्रधानांनी दोन कोटी घरं देण्याचा ह्या वेळेस निर्णय घेतला त्याच्यातली वीस लाख घरं आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी आणली म्हणजे सर्वांसाठी घरं हे उद्दिष्ट आम्हाला यंदा येत्या पाच वर्षामध्ये पूर्ण करायचं आहे आणि ते राज्याचं नवीन आमचं गृहनिर्माण धोरण असणार आहे त्याच्यामध्ये वीस लाख ग्रामीण घरकुलं आणि पाच लाख शहरी आवास योजना अशी पंचवीस लाख घरं या अर्थसंकल्पामध्ये ह्या गोष्टीला आम्ही तेवीस हजार जवळपास तेवीस हजार शंभर कोटी रुपये हा निधी ठेवलेला आहे शहराला आठ हजार शंभर आणि ग्रामीणला पंधरा हजार अशा पद्धतीचा सा, हा आमचा अर्थसंकल्प त्याच्यावर तुम्ही बघा सिंचन घ्या रस्ते घ्या म तुमचे रे रेल्वे घ्या मेट्रो घ्या विमानतळं घ्या ग्रामीण भागातले रस्ते जी गावं अजूनपर्यंत महत्त्वाच्या रस्त्याला जोडली गेली नाही ती आम्ही सिमेंट कॉन्क्रीटनी जोडतोय सिमेंट कॉन्क्रीटनी की पुढं पुन्हा पन्नास वर्ष तिथं बघायचं कारण नाही त्यांची पण चांगल्या प्रकारची सोय व्हावी अशा प्रकारे हा विकासाचा रथाचा वेग वाढवत असताना त्याच्यामध्ये आता आम्ही या रथाचं सारथ्य करण्याच्या करता शंभर दिवसाचा सात कलमी कार्यक्रमाचा कृती आराखडा त्याचाही मी उल्लेख केला दादा मी त्याकडे येणार आहे दादा त्याकडे येणार आहे तत्पूर्वी एकनाथजी शिंदे साहेब संपूर्ण आपला एम एम आर डी हा सगळा प्रादेशिक परिसर आहे हा महत्त्वाची भूमिका पुढच्यामध्ये क पुढच्या भविष्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावणार आहे आपल्या इकॉनॉमिक्समध्ये जसं मुख्यमंत्री महोदय सातत्याने म्हणतात की वाढवण मंदर हा गेम चेंजर प्रोजेक्ट संपूर्ण राज्यासाठी असेल आणि आपण कुठेतरी पटीने पुढे त्या ठिकाणी जाणार आहोत या सगळ्याचं सारथ्य नगरविकास खात्याच्या माध्यमातून आपण करतो आहे पायाभूत सेवा सुविधांमध्ये मोठी भूमिका आपल्या खात्याची आहे आपण माझी मुख्यमंत्री राहिलेले आहात आता नगरविकास मंत्री येत्या ठिकाणी आहात काय वाटतं पुढच्या भविष्यात या मुंबई प्रादेशिक क्षेत्राचा चेहरा मोरा कशा पद्धतीने बदललेला असेल सगळ्यात आधी तर मी मुख्यमंत्री मोदयांनी अभिनंदन केलेलंच आहे अजितदादांचं अभिनंदन करतो आणि राज्यमंत्री आपले आशिष जयस्वाल यांचंही करतो कारण नुकताच चॅम्पियन करंडक जिंकलाय तर मला वाटतं हे चॅम्पियन बजेट आहे म्हणजे खूप लोकांना वाटत होतं की आता काय होणार काय होणार शेहेचाळीस हजार कोटी लाडक्या बहिणींवर गेले आता कसे प्रकल्प होणार परंतु अतिशय एकदम बॅलन्स हे बजेट अजितदादांनी केलं आणि मी मगाशी देखील म्हणालो की त्यांचं किती अकरा वेळा बजेट मांडणारे विक्रमी अजितदादा आहे अकरा वेळा आणि ते नेहमी अजितदादा म्हणतात की एकदा वादा केला की के तो पूर्ण करता तसं आमचं महायुतीचं आहे की जे आम्ही बोलतो ते करतो आम्ही खोटं कधी बोलत नाही जे आम्ही महायुतीत गेले अडीच वर्ष काम केलं खरं म्हणजे अडीच वर्षापासून सुरू असलेला महाराष्ट्राचा जो शाश्वत आणि सर्वांगीण विकास जो आम्ही सुरू केला त्याला अधिक वेगवान आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहे त्यांच्या नेतृत्वाखाली अधिक वेगवान करणारा हा अर्थसंकल्प आहे असं मी म्हणेन त्याला गती देणारा अर्थसंकल्प आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी ज्यांनी आपलं जे विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीसचं जे स्वप्न पाहिलं आहे त्या स्वप्नाला स्वप्नाला पूर्णत्वास आणण्यासाठी देखील या बजेटमध्ये अर्थसंकल्पामध्ये किंबोना महाराष्ट्राचं मोठं योगदान ठरणार आहे आणि म्हणून या आम्ही फक्त एक हे अर्थसंकल्पापुरतं मर्यादित नाही आहे पूर्ण आमचा रोडमॅप आहे आणि या रोडमॅपच्या माध्यमातून तुम्ही एम एम आरचं जे म्हणालात एम एम आरमध्ये पोटेन्शियल आहे तुम्ही सगळे म्हणत होते की मुंबई एम एम आरमध्ये वन ट्रिलियन आपलं वन ट्रिलियन डॉलर आहे पण नीती आयोग जेव्हा इकडे आला आणि त्यांची आमची बैठक झाली त्यांनी जी, जी काय माहिती सगळी घेतली पोटेन्शियलच्या बाबतीत ते म्हणाले फक्त रा महाराष्ट्र जाऊ द्या मुंबई आणि एम एम आरमध्येच एवढे प्रोजेक्ट सुरू आहेत की तुमचं एक नाही वन पॉईंट फाय ट्रिलियन डॉलरचं पोटेन्शियल ओनली इन मुंबई एम एम आरमध्ये ही मोठी गोष्ट आहे आज मुंबई एम एम आरमध्ये बघा काय चालू आहे मेट्रोची कामं चालू आहेत रस्त्यांची कामं चालू आहेत या ठिकाणी वाढवण बंदराची कामं चालू आहेत शहात्तर हजार कोटीची इन्व्हेस्टमेंट आहे आज पूर्ण इकोसिस्टीम होती आहे आज नव्या मुंबईचं एअरपोर्ट होत आहे अटल सेतू झाला या ठिकाणी सम मुंबईतला कोस्टल झाला वेळेची बचत जो रस्ता वेळेची बचत करतो इंधनाची बचत करतो प्रदूषणाची बचत करतो आणि तो लोकांच्या इफिशियन्सीला वाढवतो म्हणजे काम काम का, जे जा कर्मचारी असतील अधिकारी असतील त्या त्यांचे लवकर कार्यालयात येतात त्यांची इफिशियन्सी वाढते लवकर घरी जातात घरचे लोक खुश होतात म्हणजे काय शेवटी एक इकोसिस्टीम एक आहे आता शहात्तर हजार कोटीची इन्व्हेस्टमेंट तिकडे आम्ही एअरपोर्ट करतोय आज आपण पाहिलं तर हा जो वर्सोवा बांद्रा वर्सोवाचा जो सी ब्रिज आहे तो कुठे नेतो आहे आम्ही फार मीरा पासून तो विरारपर्यंत नेतो आहे पुढे पालघर म्हणजे मुंबई झाली नवी मुंबई झाली रायगड झालं आता पालघर म्हणजे हा जो काही विकसित होण्याचा जो काही वेग आहे तो वेग जर पाहिला आपण आणि त्यामध्ये मगाशी सांगितलं अजिद्दानी आम्ही सगळं घेतलं याच्यामध्ये कनेक्टिव्हिटी सगळ्यात महत्त्वाची आहे लोकांचा वेळ कसा वाचेल आता अगोदर लोकांनी सगळ्यांनी मध्ये डब काय काय केलेलं माहीत आहे स्पीड ब्रेकर खोडा घातला होता सगळे अडथळे निर्माण केले होते ती अडथळ्याची शर्यत आम्ही गेल्या अडीच वर्षात पार केली ना कारशेड सुरू केलं मेट्रो सुरू केले मेट्रो टप्प्याटप्प्याने मोदी साहेबांच्या शुभ हस्ते आम्ही सुरू केल्या लोक लाखो लोक त्याचा प्रवास करत आहेत मेट्रो थ्री तीन बघितलं दहा बारा लख लोक आता मेट्रो तीनचा दुसरा टप्पा आपण पूर्ण करतो आहे पंधरा लाख लोकं प्रवास करणार हे मेट्रोचं जाळं जे आहे मुंबई एम एम आरमध्ये तीनशे सदोतीस साडेतीनशे किलोमीटरचं हे जाळं एंड टू एंड एंट कनेक्टिव्हिटी मिळेल आणि लास्ट माईल कनेक्टिव्हिटी देण्याचं आमचं काम आहे आणि म्हणून मग ही वाहतूक वा, वा, कोंडी जी आहे ती दूर होईल आणि शेवटी तुम्हाला किती म्हटलं आपण तरी सुद्धा इन्फ्रास्ट्रक्चर हे महत्वाचं आहे आज आजच्या अर्थसंकल्पात बघा इन्फ्रास्ट्रक्चर किती रस्ते घेतलेत आम्ही शक्तीपीठ घेतला आहे समृद्धी पूर्ण करतोय आपला आप मुंबई कोस्टल रोड आहे आणखी अनेक रस्ते मल्टीमॉडेल कॉरिडॉर आहे अलिबाग आहे या ठिकाणी जो मुंबई सिंधुदुर्ग आहे त्याचा आम्ही डी पी आर करतो ॲक्सेस कंट्रोलचा ग्रीनफील्डचा म्हणजे याचा अर्थ काय तुम्हाला पर्यटनाला चालना मिळते